मिरजमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची विटंबना, मातंग समाज आक्रमक, सीसीटीव्ही बसवण्याची मागणी. सांगली जिल्ह्यातील मिरज शहरात आज सकाळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची अज्ञात व्यक्तींनी विटंबना केल्याची संतापजनक घटना घडली. पुतळ्यावर शेण फेकण्यात आल्याचा प्रकार उघडकीस येताच परिसरात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या घटनेमुळे मातंग समाजासह विविध सामाजिक संघटना आक्रमक झाल्या असून दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच महापालिकेच्या वतीने पुतळ्याची तातडीने स्वच्छता करण्यात आली. तसेच दुग्धाभिषेक करून परिसर शांत ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष भीमराव बेंगलोरे, आरपीआयचे युवक जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, शिवसेनेचे महापालिका क्षेत्रप्रमुख मोहन वनखंडे, शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख विकास सूर्यवंशी, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते माननीय महेश कुमार कांबळे यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. या घटनेची माहिती तात्काळ महापालिका अधिकाऱ्यांना तसेच पोलिसांना देण्यात आली. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली. पुतळा परिसरात एका तासात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येतील अशी माहिती महापालिकेच्या वतीने देण्यात आली. तसेच या विटंबनेप्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात येणार असल्याचे पाटील यांनी सांगितले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरात दीर्घकाळापासून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी होत असतानाही महापालिकेने दुर्लक्ष केल्याचा आरोप भीमराव बेंगलोरे यांनी केला. तात्काळ सीसीटीव्ही कॅमेरे बसवले नाहीत तर महापालिकेविरोधात आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला शाण्यानं शेण लावलाय काय माती फिरून लावलाय ह्याची कल्पना आम्हाला नाही, परंतु महापालिकेला आम्ही वारंवार सांगत असताना महापालिकेने C C T V footage बसवला नाही, म्हणून आज अशी घटना या ठिकाणी घडली आहे. म्हणून आम्ही समस्त मातंग समाज अण्णाभाऊ साठे पुतळा समितीच्या वतीनं महापालिकेचा प्रथमतः आम्ही निषेध करतो. त्याचबरोबर महापालिकेनं आज त्वरित या ठिकाणी C C T V footage बसवावा, अन्यथा आम्ही महानगरपालिकेकडे आमचा मोर्चा कूच करू आणि परिणामी महापालिकेला भोगावं लागेल. आणि महापालिकेला एक सांगतो, महापालिकेनं लोकप्रतिनिधींची हमाली करण्यापेक्षा जनसेवा करावी एवढीच महापालिकेला सांगतो. आणि या
आज सकाळीच आम्हाला लक्षात आलं की कोणीतरी येऊन इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला विटंबना केलेली आहे. खरं म्हणजे खूप चुकीची गोष्ट आहे. आपले महान व्यक्ती जे आहेत समाजातील, त्यांच्याकडं तर असं करणं म्हणजे खूप चुकीचे आहे. महानगरपालिकेच्या वतीनं आम्ही ग्वाही दिलेली आहे आणि व्हेंडरला पण सांगितलेलं आहे की तातडीनं लगेच आत्ता साडे दहा अकरापासून सी सी टी व्हीचं काम चालू होईल. महापालिकेची दक्षता घेत आहे की या परत कसलीही असली घटना घडणार नाही, एवढंच मी इथं ग्वाही देते. आणि पूर्ण आम्ही पुतळा वगैरे स्वच्छतेचं काम सुरू केलेलं आहे आणि आम्ही महापालिकेच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो की अशी ही घटना घडलेली आहे आणि महाआयुक्त साहेबांचाही आदेश आहे की तातडीने एक तासात हे काम पूर्ण करून घ्यावं.
मा दाखल करणार आहे.
लगेच करणार आहे आम्ही आता करणार, कारण ही गोष्ट चुकीची आहे, समाज विरोधक आहे, त्यामुळे तक्रारही आम्ही दाखल करू.